मंडळी, महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्हा हा जातीवंत खिल्लार जनावरे पाळणे, खिल्लार गोवंश जोपासणे, जातीवंत खिल्लार जनावर आपल्या दावणीला असणे, ज्ञानोबा तुकोबा माऊलींची पालखी कशी आपल्या बैलाच्या खांद्याला लागल यासाठी या पुणे भागातील शेतकरी धडपडत असतो. अशीच एक जातीवंत दावण श्री भानुदास खांदवे पाटील जवळपास गेले 3-4 वर्षापासून तुकोबारायांच्या पालखीला या दावणीचा बैलजोड जात असतो आणि हा मान यांना मिळत असतो. एक जातीवंत दावण, त्याचबरोबर बैलगाडी क्षेत्रातील घाटामध्ये पळणारी जवळपास 15 ते 20 बैल या दावणीला आहेत. त्यांच्या दावणीला घाटाचा राजा सर्जा, सोन्या अशी जातीवंत अनेक खिल्लार बैल आहेत.